रेती पाहिजे, तीच शासन आम्हाला उपलब्ध करून देत नाही. तीच मोठी खतखत होती.
राळेगाव तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर केले धरणे आंदोलन. आज दिनांक 9 जानेवारी 2023 रोजी यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका सरपंच संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
होत्या. आम्हाला गावात काम करत असताना फार मोठ्या अडचणी येते. त्यात प्रामुख्याने विषय होता आमचा रेतीचा. घरकुल बांधत असेल, शासकीय काम करत असेल, आम्ही गोठे बांधत असेल, पण त्यासाठी प्रामुख्यानं आम्हाला रेती पाहिजे. तीच शासन आम्हाला उपलब्ध करून देत नाही. तीच मोठी खतखत होती. काम करत असताना गावामध्ये संपूर्ण गाव तो त्या सरपंचावर तुटून पडतो आणि काम करत असताना त्यांना ती अडचण येते. म्हणून आम्ही या तालुक्यावर सगळ्या सरपंच राळेगाव तालुक्याच्या वतीनं तिथं धरणे आंदोलन दिलं आणि या धरणे आंदोलनामधून जर आमचा इथून कुठं मार्ग नाही निघाला, त्यानंतर आमचा कलेक्टर सीओच्या याच्यावर आमरण उपोषण केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण तो समाजात आम्हाला राहायचं आहे. त्या गावात आम्हाला सरपंचाला काम करत असताना अनेक अडचणी येतात, लोक तुटून पडतात. त्याच्यामुळे आमच्यावर ही वेळ आली. आज आमची म्हणजे आज ऐकण्याची आमची मनस्थिती नाही, म्हणून आम्ही तालुक्यावर सामना आम्ही जिल्हा स्तरावर.
सदर आंदोलनातील आंदोलनकर्त्यांच्या काय मागण्या होत्या त्या सविस्तर बघूया. शासनाच्या योजनेअंतर्गत मिळत असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना तसेच ग्रामपंचायतच्या शासकीय कामाकरिता रेती उपलब्ध करून देण्यात यावी. ग्रामीण भागातील घरकुल रकमेत वाढ करून शहरी लाभार्थ्यांप्रमाणे 2,50,000 एवढी रक्कम देण्यात यावी. सरपंच यांचे मानधन तात्काळ देण्यात यावे इत्यादी मागण्या घेऊन आज राळेगाव तालुक्यातील सर्व सरपंच सदस्य एकत्र येत आंदोलन केले असून सदर मागण्यांचे निवेदन तहसीलदार राळेगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्री, महसूल मंत्री, ग्रामविकास मंत्री, जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात आले. आमच्या मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुद्धा तीव्र आंदोलन करू अशा प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांनी दिल्या. मिलिंद धनवीज, प्रतिनिधी, राळेगाव.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.